मंडळी नमस्कार, जय शिवराय. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, स्मरावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल. आज काय भक्तीना दिसतोय की काय असा प्रश्न पडला की काय? नाही, भगवान विठ्ठलाचं नामस्मरण तर असलंच असतंच, पण व्हिडिओची सुरुवात विठ्ठलाच्या नामस्मरणाने केली, कारण ही तसंच आहे. आज ज्यावेळेस एखादा एम्प्लॉई नवीन क्षेत्रात पदार्पण करतो, नवीन कामावरती हजर राहतो, न्यू ऑफर लेटर येतं, तर त्याला तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, एक वर्ष झालं की अस्थिरता जाणवते किंवा बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये एक तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, बारा महिने झाले की अस्थिरता वाटते. मग बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, जाणावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल, काय विषय, काय गणित आहे? जसं या विठ्ठलाच्या नामस्मरणानं आपण पूर्णपणे भक्तिमय होतो, त्याचा भक्तिमय पूर्णपणे आपल्या बॉडीमध्ये येतो, तो स्वर बॉडीमध्ये येतो, अगदी देठापासून त्याचं उच्चारण होतं आणि एक चांगलं फील होतं. तसंच या व्यवसायात आणि या नोकरीमध्ये करावं लागेल. ज्यावेळेस आपण नवीन नोकरी स्वीकारतो, कारण आपण डिग्री किंवा डिप्लोमा घेऊन पासआउट झालेलो असतो, पुस्तकी नॉलेज असतं आणि पुस्तकी नॉलेज आणि ॲक्च्युअल रिअल नॉलेज ह्याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. ज्यावेळेस आपण काम करायला सुरुवात करतो त्यावेळेस अनेक गोष्टींना सामना करावा लागतो. नवीन इंडस्ट्री असल्यामुळे, नवीन सगळ्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे लगेच लक्षात येत नाही, काही वेळेस टोन्टिंग ऐकावं लागतं. मग अशा वेळी त्या इंडस्ट्रीमधलं, त्या डिपार्टमेंटमधलं, त्या करिअर ओरिएंटेड किंवा त्या क्षेत्रामधलं ज्ञान असं घ्यायचं की बसता उठता, श्वास घेता, श्वास सोडता, रात सकाळी उठता, रात्री झोपता त्या इंडस्ट्रीचा पूर्णपणे विचार करायचा. ज्या ज्या गोष्टीसाठी आपण सिलेक्टेड झालो आहोत आणि त्याची जबाबदारी आपल्यावरती आहे, तर त्या पूर्ण पोस्टचं, त्या पोझिशनची रिस्पॉन्सिबिलिटी काय असते आणि त्याच्या रिलेटेड पूर्ण वर्क ॲक्टिव्हिटी आपल्याकडून झाली पाहिजे आणि तेवढं ज्ञान आपण आत्मसात केलं पाहिजे, त्यावेळेसच ती पोझिशन टिकली जाते. दुसरा विषय बिझनेस रिलेटेड. व्यवसाय करत असताना अपडेट आणि अपग्रेड दोन्ही गोष्टींचं गरज आहे. एक साधं मोबाईलमधलं ॲप्स आपल्याला काही महिन्यात, पंधरा दिवसात अपडेट अपडेट करते. त्याच पद्धतीनं आपल्या व्यवसायात सुद्धा आपण अपडेट आणि अपग्रेड राहिलं पाहिजे. आपण लॅकिंग कुठं होतोय, कुठं त्याची इम्प्रूव्हमेंट करण्याची गरज आहे, त्या पद्धतीची ॲक्टिव्हिटी करण्याची गरज आहे, ती केली पाहिजे. म्हणूनच बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, जपावा विठ्ठल, स्मरावा विठ्ठल. प्रत्येक गोष्टीत त्या डिपार्टमेंटचं, त्या क्षेत्रातलं, त्या ॲक्टिव्हिटीचं स्मरण आणि त्याचं ज्ञान घेणं गरजेचं आहे. अपडेट आणि अपग्रेड राहून स्वतःचा विकास करणं गरजेचं आहे. सो अशा पद्धतीनं आपल्या क्षेत्रामध्ये चांगलं ज्ञान आत्मसात करा आणि स्वतःचा विकास करण्याचा प्रयत्न करा. स्वतःचे पाय त्यावेळेस त्या क्षेत्रामध्ये स्थिर राहतील. विठ्ठल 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 विठ्ठल. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. जय शिवराय.